आज सफाई कामगार दिन आहे आणि त्यानिमित्तानं आज सफाई कामगारांचा मेळावा आमचे कामगार नेते राजकुमार होळीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली इथे घेण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्याने येथील जे महापालिका आहे त्या महापालिकेतील सफाई कामगारांचा अन्याय दूर करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन जे मिळत नव्हतं ते आज त्यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन मिळायला लागलं, बाकीच्या सोयीसुविधा ह्या मिळायला लागल्या. एक मोठं काम या मागच्या वर्गातले कामगार जे आहेत ते त्यांच्यासाठी आज झालेलं आहे आणि आज आनंदोत्सव त्यांनी तो साजरा केला. या कार्यक्रमामध्ये निर्व्यसनी कामगार जे आहेत अशा प्रमुख कामगारांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला व यापुढे या सर्व सफाई कामगारांना लाडपागे समितीच्या अहवालाच्या अंतर्गत घेऊन महापालिकेच्या नगरपालिकेच्या सेवेमध्ये कायम कसं करता येईल या दृष्टिकोनाची वाटचाल इथून पुढच्या काळात करणार आहे, त्याचंही विवेचन या ठिकाणी करण्यात आलं.
31 जुलै हा सफाई कामगार बलिदान दिवस आहे. या निमित्तानं स्वच्छते आणि साफसफाईमध्ये काम करणाऱ्या कामगारांचं जीवनमान उंचावं, त्यांच्या असलेल्या प्रश्नाची आणि समस्याची सोडवणूक करता यावी यासाठी आजच्या दिवसाचं औचित्य साधून लातूर महानगरपालिकेअंतर्गत काम करणाऱ्या सफाई कामगारांचा आज आम्ही मेळावा ठेवला होता. या मेळाव्यामध्ये त्यांच्या असलेल्या अडचणी आणि प्रश्नासंबंधी चर्चा केली. या कामामध्ये असलेले जे काही कामगार आहेत हे कामगार आपल्या कामामध्ये कसलीही कसूर न करता, आपल्या कर्तव्यामध्ये कसूर न करता चांगलं काम करणारे, निर्व्यसनी राहून आपल्या पाल्यांना आणि कुटुंबांना चांगल्या पद्धतीनं जीवनमान उंचवण्यासाठी सहाय्य करणाऱ्या आणि पाल्यांना उच्च शिक्षण देणाऱ्या अशा कामगारांचा आम्ही या ठिकाणी सत्कार सन्मान केलो. याचा परिणाम बाकीच्या कामगारांवर व्हावा आणि त्यांनी आपल्या पाल्यांसाठी कुटुंबासाठी वेळ देऊन चांगलं काम करावं आणि लातूर शहराची आणि महानगरपालिकेची स्वच्छता करावी अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही कामगाराला मार्गदर्शन केलेलं आहे.